Good morning friends, welcome to the new vlog. सकाळी सकाळी मस्तपैकी तयारी करून आम्ही दोघं बाहेर चाललोय. नाश्ता वगैरे काहीच केला नाहीये. हा पूजा, थोड्या वेळाने करू.
हा, कॉफी पियालाय फक्त.
हा, ते पण विदाऊट शुगर. चला, हे पडलो आपण विरार मधून बाहेर. खूप ऍक्च्युली सरुदाईंकडे.
डायरेक्ट सकाळी झोपेतच उचलून नेली तुला.
हा, अर्ली मॉर्निंग असं बाहेर पडून छान वाटाय ना पूजा?
हा, खूप दिवसांनी अर्ली मॉर्निंग बघितली बाहेरची.
कॅपिटल मॉल पेक्षा फ्रेंड्स, हे आपण चाललो ऍक्च्युली स्वामींच्या मठामध्ये भुईगावचा. खूप जवळ वाटलं ना पूजा हे?
हा.
कुठे स्नॅप काढते?
हा, खूप छान आहे.
हो का, पाठवू. चला, थोड्या वेळ आतमध्ये बसू शांततेत, नंतरला बाहेर पडू.
She's busy.
तर झाली आहे डायरेक्ट फ्रेंड संध्याकाळची, म्हणजे आता रात्र झाली होता ते 8 होऊन गेलेत आणि आपण आत्ता कुठे निघालो इथून टुवर्ड्स घरी. बघू, इतक्या वेळ राहिली आमच्याशिवाय, मस्तपैकी एन्जॉय करतेय. हा पूजा?
हो, खूप जास्त एन्जॉय करते. आता काय माहिती ती घरी यायला तरी येईल की नाही का तिथेच राहील.
चला मस्तपैकी आपण
सो जाताना आमचा एक छोटासा प्लॅन आहे. आज चिल्ड्रन्स डे, तर केक घेऊन जायचा विचार करतोय, कारण का बुग्गू एवढा वेळ परीकडे राहिली आणि तिच्या भावांबरोबर. सो त्यांच्याबरोबर छोटासा चिल्ड्रन्स डे सेलिब्रेट करायचा विचार आहे.
आणि येस, मी पण बघितलं काय कमेंट, म्हणजे आपल्याला कमेंट्स येतात आहे बऱ्यापैकी, काय व्लॉग हे नाही टाकला, ते नाही, लेट होत आहे, काहीतरी कामात बिझी आहे फ्रेंड्स, समजून घ्या प्लीज. वेळ आल्यावरती सांगूच, है ना पूजा?
हो, प्लीज प्लीज प्लीज.
प्लीज समजून घ्या आणि I am sorry delay होतं व्लॉगसाठी, तरीही तुम्ही तेवढं प्रेम दाखवताय. भले रागात थ्रू तुमचं प्रेम व्यक्त होत आहे, पण ते होत आहे. सध्या आपण पोहोचू पटपट घरी, कारण की इथे पण पडत चाललाय अंधार आणि आपल्याला लवकर लवकर आता पोचायला हवं, नाही तर अजून जास्त लेट झालं तर थोडंसं समजून घ्या.
थोडस नाही, थोडस म्हणजे आम्हाला जास्त करून आता घरी जाण्याची खूप इच्छा आहे.
चला पोचूया घरी on the count of 3, 1 2.
2 3.
Finally आपण पोहोचलो विरारमध्ये. कधी विरारमधून बाहेर पडताना मी हमेशा या बिल्डिंग दाखवतो म्हाडाच्या, ज्या आता लागतील, आणि एंटर करताना पण हे, because हे आपल्याला दाखवायला आवडेल जेव्हा आम्ही विरारमध्ये आलोय, विरारमधून बाहेर चाललोय. This will be our निशाणी. ओके, पण छान होती राईड, मजा आली आहे ना.
हा,
आज थंड थंड पडत चाललंय यार वातावरण.
आता स्वेटर कॅरी करावं लागणार आहे. मी तशी शाल कॅरी केली आहे.
जाऊ लवकर घरी पोहोचू आणि चिल्ड्रन्स डे सेलिब्रेट करू. हा
येस. एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग बांधल्या तर पाणी नाही मग.
हा, म्हणजे असं खूप सारे आपण ऐकलंय की प्रॉब्लेम आहेत पाण्याचे अजून इथे कोणकोणत्या ठिकाणी. पाणीपुरीच्या दुकानात फ्रेंड्स कोणच नव्हतं, म्हणून आपण विचार केला आपण जाऊ पाणीपुरी खायला. जाता जाता तर मी पण खातोय, मला पण लागली भूक. हा, घरी जाण्या अगोदर जसं आपण डिसाईड केलं होतं चिल्ड्रन्स डे साठी आपण घेऊन जाऊ घरी एक केक छोटासा. त्यासाठी आपण एक नवीन केकच्या शॉपमध्ये आलोय, नवीन ह्याच्यासाठी because त्याच्या अगोदर आपण कधी ट्राय नाही केलं, म्हणून पूजा बोलली आपण घेऊ इथून घेऊन जाऊ केक. Thank you.
केकच संपले, तीनच आहेत.
अरे
एकच आहे, मी बुक केले. अरे यार,
अरे ते पण बुक आता
लास्ट वालाच आहे.
आहे, तो घेऊन टाक ना. होतो पण चॉकलेटचा आहे ना पूर्ण.
तो पोरा नाही खाणार. रेड.
असं पुन्हा कधी मग. चला दुसरीकडून ट्राय करू. घ्यायचा होता ना तो चॉकलेटचा. जस्ट I wish की पूजाला इथे तरी तिला मनपसंदीदार केक भेटावा,
हा,
पण तो बुक असणार वाटतं.
बुक आहे का? हा,
क्या?
children's day वाला.
Happy children's day बुक आहे.
अच्छा बुक,
बुक नहीं है वो, सूट सगळं सूट है.
अरे बाबा अच्छा.
वो लास्ट वाला कौन सा फ्लेवर है?
Mix dry fruit.
वो लास्ट वाला वाला कोणता है?
कौन सा?
White.
White forest.
कितना हुआ टोटल अभी ये वाला?
नाम भी लिखना है इस पे.
Happy children's.
देखो मनोज.
कोणते चॉकलेट्स बघायचे तुला? केक पण फायनलच झाले फ्रेंड्स, आणि त्यासोबत चॉकलेट्स पण.
दो तीन टिश्यू, दो तीन, हाँ, दो तीन टिश्यू दे दो. राइट.
चला जाऊ घरी आणि छोटासा हॅपी चिल्ड्रन्स डे करू. त्यांच्याकडे तेल आहे ज्यांनी कमी ऐकणाऱ्याच्या कानात ते तेल टाकल्यावरती जास्त ऐकू येतं.
अरे चल मग उतर आणि टाक पहिलं.
<laughs> विकत घ्यावा लागणार ते.
उतर आणि टाक पहिलं.
फ्रेश हो, आंघोळ करू आणि मग येऊ, ठीक आहे, इच्छा असेल तर. पण मला त्या कानाने ऐकायचंच नसेल तर.
तो सकाळी 6 वाजता उठ.
आज झोपच झाली नाहीये. काल काय बरेच काही मल्टिपल दिवस झोप झाली नाही, आज तोडून झोपणार आहे घरी. हा उद्यापासून व्लॉग येईल फ्रेंड्स टायमावरती.
मग काय?
त्याची मी कात्री घेतो.
टायमावरती म्हणजे आम्ही आता संध्याकाळी लवकर म्हणजे रात्रीच्याच रात्री 10 वाजता 11 वाजताच ब्लॉग टाकायचा टाइम, 10-11 पण नाही, 9 ते 10च्या दरम्यान.
लवकर टाकू. मी विचार करतो संध्याकाळी. नाही, 9, 9, 9 ते 10 मी विचार करतोय, किंवा 8, 9, 10 एक टाइम फिक्स करू रात्रीचं, संध्याकाळच्या टायमिंगला. कधी कुठं बाहेरही गेलो किंवा काही झालं तरी हा time I think it will be perfect for us to be punctual on it and to be consistent. बाकीचा सकाळचा दुपारचा टाइम भाय नाही सांगता येत यार, खूप ट्राय केलं बट संध्याकाळचा will be perfect one. पोहोचलोय घरी आणि मी एकटाच आलो. पूजा ॲक्च्युली गेली खाली सर्व त्यांच्या घरी. ते तिथेच चिल्ड्रन्स डे, लहान सगळे पोरं तिथेच आहेत, बुबू पण तिथेच आहे. तिथे चिल्ड्रन्स डे छोटासा ते सेलिब्रेट करतील, मग येतील घरी. तोपर्यंत मी होऊन घेतो फ्रेश. आता मला पूजा इन्सिस्ट करत होती की चल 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 करून, बट एक असतं तरी पण की यार कसं थोडंसं थोडंसं हे वाटतं घरी जायला, म्हणून मी नाही आलो. पूजा जाऊन येईल मस्तपैकी, थोडा टाईम पण स्पेंड करून रिलॅक्स होऊन. आपण पहिला आता फ्रेश होऊन घेऊ मस्तपैकी, थंड थंड पाण्याने आंघोळ करून घेऊ. सॉरी, मी आंघोळीला जायच्या अगोदरच मला आवाज आला एका छोटूशा बाळाचा की आश कुठे, आश कुठे. Happy children's day Pari, happy children's day Bubu, happy children's day Pooja, happy children's day friends. सगळ्या लहान लहान पोरांना जे जे व्लॉग पाहतात.
बघा लाईनीत यायला लागले.
कुठे आहे? मग आता नुसतं हातपाय धुतो, आंघोळ नंतर करतो.
काय?
बटूक, तू काय केलं आज? आज तू खेळली खूप सारं. तू मिस केलं मम्मा डॅडाला?
नाही. हॅलो कला पडला.
हॅलो, तू आम्हाला बिलकुल मिस नाही केलं का रे बेटा?
नाही. काय?
का मिस नाही केलं आम्हाला?
पाठवलं.
तुला आमची आठवण नाही आली
बाकीच्या स्कूलमध्ये समोसे देतात आहे, पेढे देतात आहे, पेढ्याचा बॉक्स देतात आहे मुलांना.
चिल्ड्रन्स डे साठी?
हा.
अरे वा, तू आणला घरी समोसा?
आम्हाला नाही, आम्हाला एक चिप्स आणि एक चॉकलेट.
मग चिप्स तरी आणलेस का घरी?
5 रुपयाचं.
चालले असते, मी खाल्ले असते.
तुला माहित आहे काकाला समोसा आणि चिप्स ते पण बटाट्याचे फार आवडतात. कोणाचा बर्थडे असेल ना, आपण गेलो बर्थडेला तर आवर्जून काय सांगतो माहित आहे का, प्लीज पूजा केक आणि बटाट्याचे चिप्स घेऊन ये. आता मी त्यांना सांगू का हा जा ना टेबल घेऊन ये ना गॅलरीमध्ये.
बरं चला, आता केक कटिंग करा. Time for cake cutting.
ए
बघू, तुला ओरडा खायचा आहे? तू विचार ना, मिस केलं.
तू आम्हाला मिस केलं का ग?
नाही.
मला वाटलेलं तुझ्याकडून हीच मला अपेक्षा असते, तू मला कधीच मिस करू शकत नाहीस.
हा, तू सगळे कापणार आहे, ताई, दीदी, दादा, सगळे सगळे. काय करत होती ही सकाळपासून? पण रडलेली का घरी? नाही ना?
इकडे या सर्व, इकडे आपण इकडे येऊया. इकडे परी येते. तुझी परी आहे.
फ्रेंड्स, मस्तपैकी सेलिब्रेट करू आपण छोटासा हॅपी चिल्ड्रन्स डे छोट्या छोट्या पोरांचा, 14 नोव्हेंबर.
कधी विकत घेतोस तिला? हा, हे पकड, या हातात पकड. अरे या हातात पकड. हा पकड. हा परी इथे पकड, दादा इथे पकड, दुसरा दादा इथे पकड. हा, ही मेणबत्ती माहिती आहे ना रश कशी आहे?
अच्छा, ही ती वाली आहे का?
हा. हा, चला फुका.
व्हेरी गुड, शाबाश. त्यांनी खरंच फुकून टाकलं ते रेड कलरचं वाचलंच नाही थोडं पण. <laughs> चला, happy children's day.
माझा पोपट झाला. Happy children's day for.
Happy children's day करा, केक कट करा.
चला केक कट करा.
शाबाश शाबाश शाबाश.
परी.
खाऊन टाक. अरे वा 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 वा, आता हॅपी चिल्ड्रन्स डे झाला.
देते. हो देतेस. Happy birthday. माझा बर्थडे.
बेटा, हॅपी बर्थडे नाही आहे, happy children's day. Friends, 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 friends. हा ऐक ऐक, फ्रेंड्सला बोल हॅपी चिल्ड्रन्स, चिल्ड्रन्स. ऐक ऐक. अरे आजच्या दिवशी चिल्ड्रन्सला ओढू नाही शकत. हा फ्रेंड्स, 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 तुम्हाला दिलं फ्रेंड्स. आज तर होऊन जाऊ द्या केक आणि वेफर.
ते
आणि हो, कदाचित मी चुकीचं दिसलोय का, मी प्रॉपर पोचवू शकलो नाही. मी एक नॉर्मल माणसासारख्या फ्रेंड, एखादी गोष्ट ठरवतो तर ती असं नाहीये की आयुष्यभर ती एकदम कठोर पद्धतीने पाळेल. मी ट्राय करतो, काही दिवस ट्राय करतो, काय फरकसाठी ट्राय करतो की मला एकाच ह्याच्यात राहून आयुष्य नाही काढायचं. कधी पूर्णपणे काही गोष्ट खायची बंद करायची तर ती नंतर खायची पण. I want to stay versatile, okay, not to be the one who stuck to a single thing. ठीक आहे. तर जर मी कोणतं डाएट करत होतो, मी बोललेलो जोपर्यंत जमेल, जोपर्यंत मला करायचं आहे मी करेल ना. तो डाएट म्हणजे उपाशी राहण्याचा नव्हता, एक तासात जे हवं ते खाईल असं होता. कारण की मी अगोदरपासून ऐकून आहे वन डे अ मील खूप अगोदरपासून लोक करत आले बरेचसे चांगले चांगले. तर वन डे अ मील होतं ते. त्या मीलमध्ये असं नव्हतं की मी हे नाही खाणार ते नाही खाणार, आणि मला कोणतं तसं नव्हतं फॉलो करायचं. मला बस शरीराला थोडंसं एक ट्राय करायचं होतं काही वेगळं. बरं वाटलं मला. आता अधूनमधून थोडं थोडं खाण्याचं मन करतो तो करतो.
मी तुला केक देते.
त्याचं वाईट तुम्ही नका मानून घेऊ ना. जे काय होतं ते माझ्यासोबत. त्यात मी कुणाला बोलत पण नाही की मला माझी लाईफस्टाईल फॉलो करा कुणी नाही. हे मी काय करतोय, मी चुकीचं करतोय, मी बरोबर करतोय, जे काय ते तुम्ही जज करताय. It's okay ना, okay okay, you may जज. आता तुम्ही जे बोलाल ऑफकोर्स तुम्हाला ते तसं दिसतंय म्हणून तुम्ही त्या पद्धतीने बोलताय, ठीक आहे, मी पण ते एक्सेप्ट करतो. बट येस, असं पुढेही होत राहील की मी बोलतोय, मी ठरवतोय, मी करायचा प्रयत्न करतोय, पण मी थोडं नंतर दुसरा पण मार्ग अपनावतोय. It's okay. मी काय चुकीचं तर नाही करत आहे कुणासोबत आणि खुश राहतोय आणि माझ्या सोबत राहणारा पण खुश ठेवायचा प्रयत्न करतोय. Isn't that enough? Isn't it? ह्याच गोष्टीवरती एक केक होऊन जाऊ द्या. हा पूजा?
तुला देऊ का?
येस. बाकी हे पाणी साला कसले आहे ना हे समजत नाही. हे पाणी जर पाणी ह्याच्यातच घुसतंय तर मी अनफिल्टर्ड पाणी कुठून येतंय? कचरा त्याच्यात अडकतोय, चांगलं पाणी ह्याच्यात घुसतंय, मग वाईट नावाचं पाणी येतोय कुठून?
हर्षला भरव ना.
काय? अच्छा ते चॉकलेट सगळं आताच तोंड धुवून आलं. फ्रेंड्स लोकांपुढे ओरडा नसेल खायचं तर गपचूप बसून खा. दिवसभर अशीच मस्ती करत होती की आता असं करायला लागले ना?
नाही चुकवती. हा, खेळत होती गपचूप, झोपली आपली तिच्यासोबत.
अच्छा, काय स्टडी बिडी केली की नाही? Thank you सरोताई, I am sorry, खूप उशीर झाला.
त्यात काय झालं?
4 ते 5, 5 ते 8 झाले तिथेच.
ओके.
चला, मी आत्ता कुठं फ्रेंड्स कालचा व्लॉग एडिट करायला घेतला. कालचा पण व्लॉग उशिरा आला.
मी नंतर ठरलो तेव्हा सांगितलं.
जा
ती राहिली तेच मेन इम्पॉर्टंट आहे यार.
अगं तिला असं वाटलं की मी सुटली आता. ती बोलली ती कोंडून होती मी ठेवलेलं, ती सुटली, फुल मजा घेतली तिने.
तिला तसं पण कोंडून नाही, दरवाजा थोडासा इकडे तिला मी सोडते.
पण तिला कसं आमच्या फॅमिली चांगला भेटला नाही ना खेळायला.
हा, आणि हा डे केअरला असतो ना, हा पण खेळायला.
हा, खेळायला तिला भेटला.
बाय कर, बाय कर परीला.
बुजू बाय करी, बुजू बाय करी.
Bye bye.
आता मस्तपैकी आपण हे स्नॅक खाता खाता कालचा व्लॉग एडिट करून टाकतो एकदाचा.
Aadhaar card update झालेलं आहे.
Congrats congrats. आणि का कॉंग्रॅट्स चालू आहे पूजा?
आधार कार्ड अपडेट झालं फायनली आमच्या परमनंट ऍड्रेस वरती.
पूजाचं झालंय, माझं नाही, कारण की ॲग्रीमेंट वरती
हा, हर्ष नाही झालं. मी वन सेकंड, जेव्हा आधार कार्ड काढायला गेलो होतो तेव्हा मी म्हटलं होतं हर्षला की तुझं आधार कार्ड अपडेट नाही होणार, ते नाही अलाव करत, तो जो पेपर आहे, तो जो प्रूफ आहे, तो ऍड्रेस नाही करणार.
पेपर 2Aचा काहीतरी
मी त्याला बोलली होती, पण तरी म्हटलं चल तो बोलतोय तर करून घे, घेतलं, पण नाही झालं, नाही झालं आणि माझं आधार कार्ड अपडेट झालं.
ट्राय करून बघितलं, नाही झालं नाही, फेल नाही झालं, अजूनपर्यंत अपडेट झालं नाहीये, अपडेट झालं नाही. It has been cancelled, rejected असं काय आलं नाही.
ते येत नाही, ते येतच नाही तो मेसेज हर्ष.
बघू ना, बघू.
हा ठीक आहे. So by the way इम्पॉर्टंट गोष्टीवरती येऊया.
हिचं झालंय, हिचं झालंय आज,
मी मगाशीच हर्षकडे, हर्ष एडिटिंग करायला बसला होता, त्याला म्हटलं दे मला मोबाईल, मी ब्लॉग काढते.
कारण की मी बिझी आहे. पकड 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 घे.
तर तो बोलला की थांब मी काय करतोय, क्लिप्स ऍड करतोय त्याच्यामध्ये इथे.
म्हणजे ठीक आहे. सो मी ह्याच्यासाठी व्लॉग करायला मागत होती आणि केकमुळे जो अवतार झालेला आहे तो बघा. इथे लावलाय मी भाताचा कुकर आणि इथे डाळ आहे. आजच्या दिवसासाठी डाळ भातच खाण्याचा विचार आहे, because आता अजून आता माझी कॅपॅसिटी नाही आहे की मी अजून काहीतरी चपाती बनवू किंवा काय बोलतात ते भाजी वगैरे बनवू. इवन चपाती बनवेन, चपाती बनवायला पण काही प्रॉब्लेम नाही, पण ताकद माझी खूप जाईल, कारण का आता डोकं बिकं जाम दुखायला लागले. उत्तप्पा असं म्हणजे I don't know, आपल्या डोक्यामध्ये काय ते विचार असतात ना की पोहे, उपमा, शिरा, डोसा, इडली असं काहीतरी आपण फक्त नाश्त्यालाच खातो, जेवणाच्या वेळेस आपण खात नाही. I think हे लहानपणापासून आपल्या डोक्यामध्ये किंवा लहानपणापासून आपल्याला ते सांगितलं असेल नाश्त्या वेळी जेवताना आपण डाळ भात वगैरे खायचं, पण असं काही नसतं. आपल्याला मन झालं तर आपण खाऊ शकतो. पोहे काय असं सांगितलं नाही की सकाळी नाश्त्यालाच खायचे, रात्री जेवणाला पण खाऊ शकतो. ज्याने आपलं पोट भरतं त्याने आपण खाऊ शकतो. एक इथे हनुमान झालेला आहे. सो एक सेकंदात आपण पुन्हा भेटूया. मी पहिला हिला क्लीन करून घेते. सकाळी 8 पण नाही 7:30 वाजता मी तिला ठेवून गेली होती. पण माझ्या बाबतीत तरी माझे जे मित्रमैत्रिणी म्हणा किंवा आता सरू वगैरे हे खूप छान भेटलेत लोक, मला खूप मदत करतात आणि त्यांना खरंच मनापासून धन्यवाद.
काय नाही बेटा, मला झोप पण आली आणि माझं काम पण आहे बाकी. दाढी विचारून काय होणार आहे? झोप उडणार आहे बेटा. तू मिस नाही केलं ना मम्मा डॅडाला?
नाही.
मम्मा डॅडाने पण तुला मिस नाही केलं. नाही मिस केलं, नाही मिस केलं. आम्ही पण तुला मिस नाही केलं, पण आम्ही खूप एन्जॉय केलं, समजलं? मम्मा आणि मी फिरलो स्कूटीवरती, पाणीपुरी खाऊन आलो आम्ही त्याच्यात. पाणीपुरी पण खाल्ली आम्ही बाहेर. कशाला? कशाला नाही गेलो तुला घेऊन? कशाला? तू आम्हाला मिस केलंस का? मग आम्ही पण तुला मिस नाही केलं, समजलं? आम्ही पण तुला मिस नाही केलं, आम्ही पण नाही मिस केलं. जा आता, मला डिस्टर्ब होतंय, बाहेर जा. पूजा हिला बोला बाहेर.